Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. पात झणझणीत आणि हरभऱ्याची डाळ मिक्स आपल्याला पात करायची आहे. ज्यांना कोणाला पात आवडत नाही त्यांनी ही नक्की रेसिपी पहा आणि नक्की ट्राय करा. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल, पात आवडेल आणि तुम्ही एक नाही तर दोन दोन चपात्या खाचाल अशी ही रेसिपी आहे. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया आपण. पातीची पेंडी प्रथम आपण कट करून घेऊया आणि अगोदर आपण कांद्याची साईड पूर्ण कट करूया. अशा प्रकारे मी कट करून घेते आणि आता ही पात आपल्याला चिरून घ्यायची आहे बारीक बारीक. मस्त अशी बारीक बारीक पात आता आपण कट करून घेणार आहोत. मी जास्त कांद्याकडला भाग घेतलेला आहे कारण भाजी एकदम टेस्टेड होते खमंग. अशा प्रकारे अतिशय बारीक असं आपल्याला चिरून घ्यायची आहे पात. पाहू शकता मी किती बारीक चिरत आहे एका लेवलनं. अशा प्रकारे पूर्ण पात आता मी चिरून घेते. पात चिरेपर्यंत हरभऱ्याची आपल्याला पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे डाळ भिजू घालायची आहे पाण्यात. अशा प्रकारे मी डाळ भिजू घालणार आहे 10 मिनिटं. पूर्ण पात आपली चिरून झालेली आहे. पाहू शकता कांद्याकडला मी जास्तीत जास्त भाग घेतलेला आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पात चिरून घेतले आहे. पात मी धुवूनच चिरलेले आहे. कधीही भाजी धुवूनच चिरायची आहे, चिरल्यानंतर धुवायची नाही, विटॅमिन्स कमी होतात. एक टमाटर चिरून घ्यायचं आहे. टमाटर चिरते वेळेस आपल्याला बारीक असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त भाजीसोबत सहज शिजून जाईल. अतिशय बारीक असं चिरून घ्यायचं आहे. एकंदर मी तुम्हाला दाखवले त्याप्रमाणे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत आपल्याला भरपूर असं तेल घालायचं आहे. भरपूर म्हणण्यापेक्षा छोटं माप मी 2 घातले आहे. मोहरी तडतड झाली की थोडेसे जिरे घालायचे आहे. जिरे तडतड झाले की टमाटर घालायचा आहे. टमाटर झालं की आपल्याला हळद, लाल मिरची, ह्या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता, आणि चवीनुसार मीठ.
आता आपल्याला कंप्लीट 2 ते 3 मिनिटं अशा कंडिशनमध्ये हे सारण फिरवून घ्यायचं आहे. मस्त असा कलर चेंज झाल्यानंतर आपल्याला अगदी हळूहळू पात सोडायची आहे. त्यात पूर्ण मी पात सोडून घेते. पात खालीवर करायची आहे. डाळीतलं पाणी काढून घेते मी. पूर्ण डाळ मी ह्याच्यात टाकून घेते. डाळ आपली भिजू घातल्यामुळे आपल्याला लवकर शिजली जाते आणि अधिक टेस्ट भाजीची वाढते. अशा प्रकारे आपल्याला 2 मिनिटं भाजी हलवून घ्यायची आहे. पूर्ण सारण एकत्र झालं की आपल्याला झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून मस्त अशी आपली पात वाफलली जाईल. प्लेट झाकून 5 मिनिटं शिजण्यासाठी ठेवते. खास करून पातीमध्ये आपल्याला लसण पेस्ट टाकायची आहे, जेणेकरून मस्त फ्लेवर पातीला येतो. मस्त पात तुम्ही तेलातही टाकू शकता किंवा वरूनही टाकू शकता. आणि आता शेंगदाण्याचं दाण्याचं कूट घालायचं आहे आपल्याला 4 चमचे मोठा. मस्त अशी परतून घ्यायची आहे. आणि पात आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजण्यासाठी ठेवायची आहे. पाहू शकता किती मस्त दिसत आहे, जशी दिसते तशीच टेस्टला अप्रतिम अशी आहे. आणखीन आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजायला ठेवायचे आहे अशा कंडिशनमध्ये. 5 मिनिटात आपल्याला 5 ते 7 मिनिटात भाजी दोनदा खालीवरी करून घ्यायची आहे. मस्त असं आपल्याला शिजली का नाही कळते आणि खालीवरी पूर्ण सारण करून घ्यायचं आहे. मस्त भाजी आपली शिजली जाते. 5 मिनिटात करून घ्यायची आहे. पाहू शकता किती मस्त गडद सारण झालेलं आहे आणि किती मस्त दिसत आहे. अशा प्रकारे आता आणखी 2 मिनिटांसाठी ठेवायचं आहे झाकून. पाहू शकता 5 मिनिटं झालेले आहेत. मस्त अशी आपली भाजी शिजली गेलेली आहे. आता मी गॅस बंद करते. एकदम भाजी एकदम परफेक्ट आपली वाफललेली आहे, मस्त शिजली आहे.
आता मी गॅस बंद करते. एक प्लेट घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, किती मस्त सकाळच्या गडबडीत आणि टिफिनच्या वेळेत एकदम मस्त परफेक्ट भाजी पातीची होते. आणि ही तुम्हाला पाहू शकता की कशी सुंदर रेसिपी दिसत आहे. खूप टेस्टेड आहे, खूप तोंड भरून लागणारी पात आहे. तुम्ही ही अशा प्रकारे मी सांगितल्या पद्धतीनं जर पात केली तर तुम्ही नक्की तर ह्या भाजीसोबत तुम्ही एक नाही तर सहज दोन पोळी खाऊ शकताल आणि टिफिनमध्ये बी एक नाही दोन पोळी तुम्ही घेऊन जाऊ शकताल. अशी सुंदर भाजी हे होती पातीची. मी सांगितलेल्या पद्धतीनं करा, खूप मस्त टेस्टेड आहे मैत्रिणींनो. प्लीज प्लीज, हिवाळा आहे आणि मस्त मस्त रानात आता हिरव्यागार भाज्या येत आहेत आणि पात तर काय आता त्याचा सीझनच आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी ट्राय केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.